नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. पुढच्या 48 तासात तिसरे महायुद्ध होण्याची दाट शक्यता. इंडियन नॉस्ट्राडॅमस म्हणून ओळख असलेल्या कुशल कुमार यांची ही भविष्यवाणी आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे किंवा या संबंधीची सविस्तर माहिती काय आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. सध्या इराण आणि इस्रायल या दोन देशात तणावाची स्थिती आहे. हमासचा नेते इस्माईल हनियाह यांच्या हत्येमुळे तेहरान हा देश चांगलाच आक्रमक झाला आहे. तेहरानने हनियाह यांच्या हत्येचा बदला घेणार असल्याचे सांगितले आहे. हनियाह यांच्या हत्येमागे इस्रायल या देशाचा हात असल्याचा दावा तेहरानने केला आहे. अशा स्थितीत इंडियन नॉस्ट्राडॅमस अशी ओळख असलेल्या कुशल कुमार यांनी तिसऱ्या महायुद्धाची भविष्यवाणी केली आहे आणि त्यामुळे आखाती प्रदेशातील वातावरण तणावग्रस्त आहे. नेमकं सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊया. आता याविषयीची सविस्तर माहिती काय आहे हे आपण जाणून घेऊया. लष्करी कमांडर फुवाद शुकर यांच्या मृत्यूमुळे तेल अवीवने आक्रमक पवित्रा धारण केला आहे. त्यामुळे दुसरीकडे तेल अवीवचे लेबनॉनशी वाद चालू आहेत. इस्रायल व्याप्त गोलान हाईट्स या प्रदेशातील फुटबॉलच्या मैदानावर अचानक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात 12 लहान मुलांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे देखील आखाती प्रदेशातील वातावरण तणावग्रस्त झालेलं आहे. याच कारणामुळे संपूर्ण जगापुढे तिसऱ्या महायुद्धाची भीती उभी ठाकली आहे. असे असताना कुशल कुमार यांनी तिसऱ्या महायुद्धाची भविष्यवाणी देखील केलेली आहे. कुशल कुमार यांनी केलेले युद्धाचे भाकीत काय आहे हे जाणून घेऊया. इराण आणि इस्रायल यांच्यातील याच तणावाच्या स्थितीवर तसेच मध्य पूर्वेतील वेगवेगळ्या प्रादेशिक संघर्षामुळे तिसरे महायुद्ध छेडले जाते की काय अशी भीती व्यक्त केली जात आहे. ही तणावाची स्थिती वाढत गेल्यास तिसरे महायुद्ध सुरू होऊ शकते असं देखील म्हटलं आहे. त्यामुळे संपूर्ण जग सध्या तणावात आहे. असे असताना ज्योतिषी असल्याचा दावा करणाऱ्या कुशल कुमार यांनी महायुद्धाचे भाकीत केले आहे. येत्या 4 किंवा 5 ऑगस्टला युद्धाची सुरुवात होऊ शकते असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आता नेमकं हे युद्ध का होऊ शकतं, याची सुरुवात का होऊ शकते, यासंबंधी काय कारणं समोर आली आहे हे आपण जाणून घेऊया. कुशल कुमार यांनी सांगितल्यानुसार सध्या 2 रशियन आणि 2 चीनी लढाऊ विमान बॉम्बर्स अलास्काच्या जवळपास हवेत फिरत आहेत. दुसरीकडे क्युबाकडून लष्करी सराव चालू आहेत. तसेच रोमानियातील स्थितीमुळे संपूर्ण आशिया तसेच युरोपीय प्रदेशात युद्धाला सुरुवात होऊ शकते. कुशल कुमार हे मूळचे हरियाणाचे आहे. ते आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून भविष्यवाणी करतात. सोशल मीडियावर ते चांगलेच प्रसिद्ध आहे. तरीही आता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे नेमकं काय होणार आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल किंवा पुढच्या अपडेट्स तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.